आताच्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी आणि या बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे.
अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. बारामतीत झालेल्या विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन झाले. अजितदादाच्या निधनानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला. बारामतीत विमान लँड करत असताना दुर्घटना घडली आणि दादासह पाच जणांचा मृत्यू झाला. ज्या ठिकाणी अपघात झा झाला तिथे राहणाऱ्या काही जणांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी ही दुर्घटना पाहिली. या अपघातात अजितदादाची ओळख त्यांच्या हातातल्या घड्याळावरून पटल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. पण अजितदादाची ओळख नेमकं कशी पटली याबाबत धक्कादायक उत्तर आलं आहे. पोलीस तपास तपासात नेमकं काय समोर आलं? अजित पवारांची ओळख हातातल्या घड्याळामुळे पटली की आणखी दुसऱ्या कुठल्या वस्तूमुळे? अजितदादाचे घड्याळ नेमकं कुठे? सर्वांचे प्रश्नाचे उत्तर पाहूया. अठ्ठावीस जानेवारी सकाळी उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. अजित पवार जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीत जाणार होते. पण अजितदादाचं विमान बारामती उतरण्याआधीच विमान कोसळलं. यात अजितदादासोबत इतर पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. विमान हवेतच तिरकं झालं आणि त्यानंतर ते खाली कोसळलं. जवळपास तीन ते चार स्फोट होऊन विमानाने पेट घेतला. हा अपघात इतका भीषण होता की विमानात असलेल्या कोणाच्याही अंगावर एक कपडासुद्धा राहिला नाही. अक्षरशः छिन्न विचित्र अवस्थेत विमानातील सर्वच मृतदेह घटनास्थळी विखुरले गेले होते.